हॅलो हॅलो, तुम्हाला आवाज येतो क्लिअर? व्यवस्थित? शब्द शब्द महत्वाचा विषय, शब्द सग- सगळ्यांना कळताय शेवटपर्यंत. वरची बाल्कनी ओके, मग मग मजा करू आपण, काय काळजी नाही करायची. ऐका, जरी अल्पलोकात माझी ख्याती आहे, जरी अल्पलोकात माझी ख्याती आहे, जरी अल्पलोकात माझी ख्याती आहे, आत्मविश्वास हाच माझा जीवन साथी आहे. अंतिम समयी या देहाची खरंच माती आहे आणि माझे भवितव्य श्री गणेशा फक्त तुझ्याच हाती आहे. अल्पलोकात माझी ख्याती आहे, आत्मविश्वास हाच माझा जीवन साथी आहे, अंतिम समयी या देहाची माती आहे आणि म्हणून माझे भवितव्य श्री गणराया फक्त तुझ्याच हाती आहे. म्हणायचं म्हणायचं काय? नवीन गण नवीन आज सगळा बाजाराला जो माल आणलेला आहे, गवळणी बसता सगळा दही दूध नवीन आहे. बुवा बुवा आज जपून, <laughs> आज कार्यक्रमच आहे तुमचा, बघा कसा तो, म्हणजे कार्यक्रम दोघांनीच करायचा आहे पण म्हणून बोलतो. अंतरिक्षातील नक्षत्रांच्या किरणात गण आहे, अंतरिक्षातील नक्षत्रांच्या किरणात गण आहे, आप वायू तेज या पृथ्वीच्या वातावरणात गण आहे, या सजीव सृष्टीच्या समीकरणात गण आहे आणि या अखंड विश्वाच्या तुमच्या आमच्या अंतकरणात गण आहे. अंतकरणात गण आहे. म्हणायचं काय? म्हणायचं काय? म्हणायचं काय बुवा? राग आहे यमन, राग आहे यमन, तुमचं नाव झिमन. राग जातो यमन, तुमचं नाव झिमन, तुम्ही फक्त करायचं नमन, नाही तर आज तुमचं गमन गमन गमन. लक्षात ठेवा, तुमचं म्हणतोय काही तुमचं म्हणाले तुमचं. अजून काय म्हणते बघा, तू तळावर आलो नाही आणि तिथं यायला लावू नका. तुमचं म्हणाले तुमचं, शब्दावर लक्ष देऊन म्हणायचं काय? सरिते परी आ सरिते परी स्वरानी, जशी नदी वाहते, जशी नदीचा प्रवाह, सरिता म्हणजे नदी. तुम्हाला काय सांगायला नको, तुम्ही हुशार, गाणाऱ्यापेक्षा ऐकणारे हुशार. मी एक वेळा सांगत असतो. मग सरिते परिसरानी आज प्रवाहित व्हावे, सरिते परिस्वरांनी प्रवाहित व्हावे. जशी नदी वाहते आणि समुद्राला जाऊन मिळते, गणरायाचं आगमन होणार आहे म्हणून म्हणतोय सरिते परिसरांनी प्रवाहित व्हावे, विघ्नहर्त्या गणरायाचे. सरिते परिसरांनी प्रवाहित व्हावे, लाडक्या या श्रीगणाचे, पाहुण्या या गणरायाचे, विघ्नहर्त्या गणरायाचे स्वागत करावे. सरिते परिसराने प्रवाहित व्हावे, सरिते परिसराने, सरिते परिसराने प्रवाहित व्हावे, विघ्नहर्त्या गणरायाचे स्वागत करावे, विघ्नहर्त्या गणरायाचे स्वागत करावे. वसुदेवही वसुदेवही वनराई स्वरपेटी व्हावी, वसुदेवही वनराई स्वरपेटी व्हावी, स्वरांवर या सृष्टीने डोके फिरवावी, स्वरांवर या सृष्टीने डोके फिरवावी. वसुदेवही वनराई स्वरपेटी व्हावी, वसुदेवही वनराई स्वरपेटी व्हावी, स्वरांवर या सृष्टीने बोटे फिरवावे. लक्ष मेघराजाने वसुदेवरी वनराई स्वरपेटी व्हावी. या वसुंधरा ही या पावसामुळे प्रफुल्लित होते. वसुदेवरी वनराई स्वरपेटी व्हावी. स्वरांतर या सृष्टीने बोटे फिरवावी. म्हणायचंय काय? लक्ष मेघराजानी, लक्ष मेघराजानी ढोल वाजवावे. लक्ष मेघराजानी ढोल वाजवावे. विघ्नहर्ता गणरायाचे स्वागत करावे. विघ्नहर्ता गणरायाचे स्वागत करावे. तीन अंतरे आहेत, कोरस घेतला. काय म्हणतोय? भानुतारकानी भानुतारकानी उजळे तेज. भानू म्हणजे सूर्य. नाहीतर बुवांना राग येईल. नाही त्यांच्या बाबांचं नाव, त्यांना सुद्धा मानाचा मुजरा. त्यांच्या बाबांचं नाव आहे भानू. भानू म्हणजे सूर्य. भानू उजळे तेज उजळे त्या तेजात नाचत राही, त्या तेजात नाचत राही नभातील वीज. त्या तेजात नाचत राही. दर्या लहरीनी, दर्या लहरीनी शहनाई बनावे. दर्या लहरीनी शहनाई बनावे. गायका गणाचे आपण स्वागत करावे. पाहुण्या या गणरायाचे स्वागत करावे.
गिरी मेखलानी पर्वत आणि टेकड्यांना सांगतोय गणराया, माझ्यापेक्षा तुम्ही मोठे नाही, माझ्या देवापेक्षा तुम्ही मोठे नाही. गिरी पर्वतांना सांगतोय, गिरी मेखलानी सोडावा गर्व अभिमान, देवात देव साऱ्या आहे हा महान. बोल घुंगरांच्या खगांच्या जिभेतून निघावे, पाहुण्या या गणरायाचे ओ स्वागत करावे. मित्रांनो, खरोखर तुमचे आशीर्वाद, तुमचं प्रेम, तुमची माया मित्रांनो, आणि म्हणून पुन्हा एकदा या रंगमंचावर खेचून आणण्याची किमया तुम्ही सर्वांनी केली. पुन्हा एकदा बक्षीस बघा मित्रांनो, ही गाणी आताची नाही. किरण, शशिकांत, संकेत रंगाला झोंबे, आपला काय बाबा दोष नाही. हो, सत्तेसाठी लाचार झाले हल्लीचे हे नेते. लाडका बहीण लाडका भाऊ योजना सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी आता आणलेली आहे. निश्चितपणे गाणं मी आणलेलं आहे, दुसऱ्या वारीमध्ये ऐकून जाईल. चांगली गाणी आणली मित्रांनो, शपथ सांगतो, एवढी सुंदर गाणी आणले, तुमचं आज मनोरंजन निश्चितपणे करीन. माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, काही दिवसांनी लाडका मेवना, लाडका जावई आहे का लाडकी मेवणी, पण त्याच्यापेक्षा माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की माझा हा शाहीर शाहीर वर्ग आज खस्ता खातोय. घाणेकर बुवांशी सर्वांनी परिस्थिती, कालचा कार्यक्रम घाणेकर बुवांनी केलेला आहे, पण कलाकाराची परिस्थिती काय? तर माझी मुख्यमंत्री साहेबांना मागणी आहे, लाडका शाहीर अशी एक योजना तुम्ही आणली आमच्या कलाकारांसाठी. आज रंगमंचावर सांगतोय, म्हणायचं काय बघा, कोणाची फरमाईश सगळ्यांची, तुम्ही सगळे घाटकोपर यांच्या घाटकोपर वासी ज्यांची नावं घेतले, एक मुकळा वाजू नका. सत्तेसाठी लाचार झाले हल्लीचे हे नेते, बहिणीला पंधराशे रुपये, बायकोला पंच्याहत्तर हजार पेन्शन खासदारकीची. ऐका, आपल्याला कोणाचं नाव घ्यायचं नाही, बोलायचं नाही, विषय सत्तेसाठी लाचार झाले हल्लीचे हे नेते, पण आज बाळासाहेब तुमची. हे कशाला बोलतोय? अरे हिंमत नसती जर बाळासाहेब असते तर बोलायची. बोलायचं म्हणून बघा, मी कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता नाही, आवर्जून सांगतो. दादांनी बक्षीस दिले, दादा सन्मान तुमचा, वेळेचं बंधन आहे, सगळ्यांचा सन्मान करतो. आणि माझे मित्र अक्षय दादा या ठिकाणी, मनोज दादा निकम, अक्षय दादा निकम आवर्जून पाचशे रुपयांचं भारतात पारितोषिक त्यांची फरमाईश आहे. मोहना भेट द्यावी एकदा भेट व्हावी, आठवणीने तुझ्या मुकुंदा इच्छा मनी जागावी, या दर्द कुटीला माझ्याही पावले तुझी लागावी. राधा म्हणते कृष्णाला, अरे मोहना भेट द्यावी एकदा भेट व्हावी. शायराला म्हणून वेळेचा अभाव आहे, पाचशे पाचशे रुपये आले, सन्मान आहे तुमचा, वेळेअभावी घेत नाही, कारण मंडळ इकडे बघा, इकडे कांबेरी घेऊन बसले माझ्यावर, म्हणून टायमिंग घड्याळ लावून म्हणून म्हणतो ऐका. गवळण तुम्हाला नवीन गोवाना गवळण नवीन गोवाना बोलवा. मला माहिती आहे त्यांची तब्येत बरी नाही, तरी सुद्धा सलाम करतो निश्चितपणे, म्हणजे त्यांच्या कॉन्फिडन्सला सलाम करतोय. त्यांना त्यांना अनेक वेळा बघा मित्रांनो, मी अनेक वेळा वरमाव बोट ठेवलेला आहे, कारण त्यांनी सुद्धा एक दोन किती वेळा बोलायचं हो त्याच त्याच गोष्टी, मग ते त्यांच्या सुद्धा मनाला लागतं आणि माझ्या सुद्धा लागतं. मी बोलणार नाही आज, पण गवळण मी मित्रांनो मित्रांनो गवळण देणार, कृष्णाचा सन्मान करून देणार, पण गोवाना टिचकी मारू एवढं नक्की. आणि म्हणून बघा, त्याच्या आधी प्रश्न त्यांना विचारलाय, याच्या आधी सुद्धा विचारलाय, त्यांनी काय उत्तर मला दिलं नाही. मी त्यांना विचारलं कृष्णाचं स्वरूप काय असं त्यांना मी विचारलं. एक वेळा सांगतो, आमचा कांदा म्हटलं तुझा भाऊ वांदा झालाय, तो भेटेल मला सात तारखेला, त्याला वांदाच करणार आहे, काळजी नका करू, तो भेटेल. हा तुम्ही बघा सात तारखेला आहे ठाण्याला गडकरी रंगाय तर. हा आज तुम्हाला दुसरा प्रश्न बुवा त्याच आधारावर, तुम्ही मला उत्तर दिलं नाही कृष्णाचं स्वरूप, तुम्हाला आता फक्त विचारतो साधा प्रश्न, साधा सोपा पहिलीतला प्रश्न, कृष्ण कृष्ण आणि कृष्णा यांचा संदर्भ तरी सांगा, संदर्भ सांगा. कृष्ण आणि कृष्णा, नदी सांगू नका कृष्णा नदी म्हणून सांगतोय, पहिल्यांदाच सांगतो. आणि म्हणून राधाकृष्ण नाथ मंडळ, मौजा सुरडे, संगमेश्वर, अविनाश तांबे संचालक, अंकुश गुरव, दोनशे एक रुपयांचं पारितोषिक. गवळण गवळण वेळावेळी शहर शायरा बिरा काय घातलाय बघा म्हणायचं काय ते. थोडक्यात कालीच्या कालीच्या खाली नको वरच लाव. धक धक होत या काळीचे, वेळ झाली यायची आईची, हो सोडा की हो दाजी, सोडा की, विषय सोडायचा नाही बुवा, तुम्ही माझे उत्तर द्यायचं ते. म्हणतोय काय, अनर्थ घडला चालताना पडला. आज बुवा तुम्हाला वरमावट ठेवणार नाही, पण टिचकी आहे तुम्हाला, टिचकी. ओळखली तर बरी, नाही तर आपली तुमची बारी करा.
आमचा काही म्हणणं नाही. अनर्थ घडला चालताना पडला, अहो हातात असताना सोट्या. कृष्ण गुरांशी जायचं, तुम्ही जाऊ नका बुवा, तुम्ही दोन चार म्हशी घ्या गावाला आहेत बुवा. असो, मी असं नाही म्हणत तुम्ही चांगले गायक, तुम्ही चांगले. आमचे गणेश दादा म्हणतात बुवा बोलूच नका असं बुवा, तरी पण मी बोलतो तुम्ही चांगले गायक, पण मला उत्तर द्यायचं तुम्ही. चालताना अनर्थ घडला, चालताना पडला, अरे हातात असताना सोट्या. काठी होती काठी, गुरांशी जायला, गुरांशी जायला काठी, हातात असताना सोट्या. कृष्णाची बडाईच करणार. शाबास नंदाच्या बेट्या, अरे शाबास नंदाच्या बेट्या, बरं झालं फुटल्या नाही गोट्या. बरं झालं कृष्णा, बरं झालं कृष्णा. बुवा विषय नवीन, गोट्यांचे विषय नाही तुम्ही ऐकले असाल, पण सचिन बुवाने टोला कसा दिलाय, शाबास नंदाच्या बेट्या. बबड्या पण म्हणतो बरं झालं फुटल्या नाही गोट्या, शाबास नंदाच्या बेट्या, अरे शाबास नंदाच्या बेट्या, बरं झालं फुटल्या नाही गोट्या, शाबास नंदाच्या बेट्या, बरं झालं फुटल्या नाही गोट्या. खेळूया जाऊया आता, खेळूया जाऊया आता, आपण सारे मिळून, सारे मिळून. तुझ्या माईला घेऊन कळून गवळ्याच्या पोरी सांगतील घरी, गवळ्याच्या पोरी सांगतील घरी, ठाऊक आहे कोकणाच्या. शाबास नंदाच्या बेट्या, नंदाच्या बेट्या बरं झालं फुटल्या नाही गोट्या, नंदाच्या बेट्या बरं झालं फुटल्या. बस विटी दांडू ही घेऊन चल, नको काढू पळ, नको काढू पळ, जाऊ मिळून सारे जण, नको देऊ कळ, देऊ कळ, यमुने तीरी जाऊ श्री हरी, खेळूया ट्यानी पाट्या. शाबास. बुवा काय म्हणते कृष्णाला? कृष्णाची निंदा नाही केली. शाबास नंदाच्या बेट्या. उत्तर द्यायचं उत्तर, नाही तर असा उतरवी आज तुम्हाला म्हणतोय, तुम्हाला, तुला नाही म्हणालो, तुम्हाला असा उतरवी. शाबास नंदाच्या बेट्या. शेवटची पाच मिनिटं घेतोय, कार्यक्रम संपवतोय. बरं झालं फुटल्या नाही गोट्या. बोबड्या पण म्हणतो शाबास नंदाच्या बेट्या, बरं झालं फुटल्या नाही गोट्या. सांभाळा सांभाळा बुवा, हो नाही तर घात होईल. बक्षीस गोपाळ मिसले, गोपाळ मिसले पाटील श्रद्धांजली गीत यांच्या माध्यमातून तीनशे रुपये आले. निश्चितपणे गोपाळ पाटलांना श्रद्धांजली वाहिल्याशिवाय कार्यक्रम संपवणार नाही. दुसरी बारी ऐकून जायची प्लीज, माझी विनंती, कारण मंडळाने विनंती केलाय म्हणून. उमाजी शिंदे भाऊजी आमचे दोनशे रुपयांचं भारदार पारितोषिक बुवांना बुवांना मी दिलेलं आहे. कारण बघा मित्रांनो, shaktitura शास्त्र आधारेच खेळला जातो. यांनी परवाच्या मागच्या बारीमध्ये फक्त पाच मिनिटं घेतोय, कार्यक्रम संपवतोय. परवाच्या बारीमध्ये यांनी मला एक विषय दिलाय, यांनी मला एक विषय दिलाय. बुवा जुगारी दिसतात मला. यांनी मला विषय काय दिला आहे का? रंग समाजाच्या माहितीसाठी सांगतो. एक नव्हे, दोन नव्हे, तीन नव्हे, चार कटिंग देणार त्यांच्या विषयाची. परत आयुष्यात माझ्यासमोर झिमन बुवा हा विषय घालणार नाही. त्यांनी मला विषय काय दिला आहे का? प्रीती नितीन म्हात्रे भाची, सचिन दादांची आणि सचिन दादा साळवी यांच्या माध्यमातून जेवढे येतात, किती आहेत, किती आहेत? वन थाउजंड, एक हजार रुपये सचिन त्यांच्या माध्यमातून. म्हणायचं आहे काय? बुवानी मला परवा विषय दिला, परवा विषय दिलाय. काय म्हणताय? हुकुमाचा चारला घे, चारला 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 हुकुमाचा मी स्पीड यक्का.
सहा नंबरचा बुवा हा चक्का. परवाचा विषय आणि मला सांगितलं त्यांनी उत्तर दे आणि मी तुला पटवून देणार. तर बुवा आता कुठला मेंढीकोट पटवून देत आहेत का शास्त्र आधार लावणार आहे ते आल्यावर ते सांगतील. आणि म्हणून म्हणायचं काय बघा, हुकुमाचा मी स्पीक यक्का, सहा नंबरचा बुवा हा चक्का. बुवा don't misunderstanding, I have two childrens, one four year child baby son and one two one two year baby girl two year. हा, तो तुम्ही गैरसमज करायचा नाही, तरी पण तुमचा विषय तुम्ही पटवून द्यायचा मला, है ना. हा, I have one child four years and one girl two years. तर तुम्ही गैरसमज करायचा नाही. वन काय गायलंय, हुकुमाचा मी स्पीक यक्का, सहा नंबरचा बुवा हा चक्का, भेटला ना जोडीला जोडीला, याच्या राणीला याच्या राणीला साऱ्या पोरानो तुम्ही ठोका. त्यांचा विषय बारी संपली. दुसऱ्या बारीत त्यांनी गायला चार कटी काढले चार, परत आयुष्यात बुवा मला देणार नाही. याच्या म्हणण्यापेक्षा या राणीला म्हटले असते तर तो विषय मला लागला असता. आणि जर पत्त्याचाच खेळायचा आहे गेम तर बुवा आज तुम्हाला गेमच दाखवणार मी. तुमच्या विषयाच्या चार कटिंग आल्या आहेत, दुसऱ्या बारीत निश्चितपणे ऐकावी. फक्त हा विषय तुम्ही एकदा समाजाला ऐकून दाखवा आणि तुम्ही म्हटले मी पटवून देणार, मग तुम्ही आज पटवून द्या, नाही तर तुमची काशी आहे. आज तुम्हाला सांगतो मी, आज तुमची काशी आहे. हा विषय जर तुम्ही शास्त्रात मेंढी कोट सोडून पहिल्या बारीत तुम्ही पटवून द्यायचा, नाहीतर मी घुसलो घरात पत्ते घेऊन तर मी कुणा कुणाला घेईन, आजीला पण सोडणार नाही तुम्ही. हे आज लक्षात घ्या. आज तुम्हाला सांगतो, मला परत तो सचिन बुवा बनायला लावू नका. मी सुधारलोय आणि आता काही दिवसांनी सांगितलंय, विठ्ठलाला सांगितलं आहे पहिल्या स्तवनामध्ये, म्हणून सांगतोय माझ्या नादाला लागाल तर आबरू अशी टाकीन, हा परत कोण सुकट टाकीन अशी कुठंतरी की कोण काढायला येणार नाही. मी तुम्हाला तुम्हाला म्हणतोय अजून, म्हणून सांगितलं. चलो लगाएंगे ऊपर खाली चार नंबर. हारे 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 पत्त्याचे नियम सांगायचे नाही तुला, शास्त्राकडे विषय पटवायचे. म्हणून तुम्हाला म्हणतोय तुमच्या विषयाला अनुसरून हा प्रश्न पण मी लिहिला. खेळ नव्हे हा शाहीर बावन पत्त्याचा, उभे चालतो बोलबाला सत्याचा, उत्तर द्यावे सवाल माझा नित्याचा, यावे नीट अभ्यास करून. जा रे जा रे जा रे जा रे गुरु घरी जा रे. प्रश्न विचारलाय बुवांना, दोन स्त्रियांच्या संयोगातून एक बाळ जन्माला आले, त्या बाळाचं नाव काय आणि गाव काय? ग्रंथ मागणार नाही, फक्त ग्रंथाचं नाव विचारलंय. तुम्ही शिपुर्डे तुरेवाले शिपुर्डेच म्हणणार. जसं आम्हाला अडकवलं ना तसं तुम्हाला अडकवणार नाही. ऐका, मग खेळ नव्हे हा शाहीर बावन पत्त्याचा, इथे चालतो बोलबाला सत्याचा, उत्तर द्यावे सवाल माझा नित्याचा, यावे नीट अभ्यास करून जावे गुरु घरी रे, नको आपले ते तोडू तारे, जारे जारे जारे, नको आपले ते तोडू तारे. विषय मी मांडलाय, वेळाअभावी बक्षीस आले, फक्त मी बक्षीस देतो आणि विषय संपवतोय, कार्यक्रम संपवतोय. तुमचा शिष्य.